नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण कथेला सुरुवात करण्याआधी मला तुम्हा सर्वांना एक विनंती करायची होती. आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहणाऱ्या बऱ्याच लोकांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात.
गेल्या वर्षी आम्ही ऑफिसच्या आउटिंगसाठी लोणावळ्याला गेलो होतो. तिथे रात्री उशिरापर्यंत आमची गप्पांची मैफिल रंगली होती. तेव्हा आमच्या ऑफिसचा मित्र नीरज ह्याने आम्हाला त्याच्या आजोबांसोबत घडलेला भूताचा एक सत्य अनुभव सांगितला होता. तो अनुभव ऐकल्यानंतर मात्र त्या रात्री आम्हाला कोणाला झोप लागली नव्हती. ही गोष्ट साधारणतः 70च्या दशकातील आहे. दाजीबा हे कोल्हापूरकडच्या एका गावात राहायचे. तसे ते कष्टाळू होते, पण त्यांना एक वाईट सवय होती, ती म्हणजे कोंबड्यांच्या झुंजीवर पैसे लावण्याची. तेव्हाच्या काळी गावात कोंबड्यांची झुंज हा मोठा प्रकार असायचा. गल्लीतल्या मित्रांसोबत कट्ट्यावर बसून चकाट्या पिटणं आणि झुंजीवर अफाट पैसे उडवणं या दाजीबांचा बराच वेळ जायचा. त्यांच्या पत्नी सखूबाई या गोष्टीने खूप त्रासलेली होती. ती नेहमी देवासमोर हात जोडायची, देवा या माणसाला सुधार, या सर्वातून बाहेर पडायची त्यांना उपरती होऊ देत. पण दाजीबा कोणाचं ऐकतील तर शपथ. तर ते जानेवारी महिन्याच्या सुरुवातीचे दिवस होते. कडाक्याची थंडी पडली होती. गावात ठिकठिकाणी शेकोट्या पेटल्या होत्या. पण अमावास्येची रात्र असल्याने गावाबाहेरचा रस्ता काळोखात पुरता डुबला होता. म्हणतात ना, अमावास्येच्या रात्री वाईट शक्ती जास्त सक्रिय असतात. तांत्रिक मांत्रिक आपली सिद्धी प्राप्त करण्यासाठी अशाच रात्रीची वाट पाहत असतात.
दाजीबा त्या रात्री गावाबाहेरच्या एका मळ्यात कोंबड्यांच्या झुंजी बघायला गेले होते. तिथे नुसता आरडाओरड, पैशांची उलाढाल आणि धुरळा होता. रात्रीचे 2 वाजले तरी दाजीबा तिथेच होते. अखेर जेव्हा खेळ संपला तेव्हा त्यांच्या खिशात काहीच उरलं नव्हतं. तसे ते आपल्या जुन्या सायकलवर बसले आणि घराच्या दिशेने निघाले. तो रस्ता अगदी निर्जन होता. दुतर्फा बाबळीची आणि कडुलिंबाची झाडं वाऱ्याने सळसळ करत होती. सायकलच्या चैनचा कर्कश आवाज त्या शांततेत जास्तच मोठा वाटत होता. तेव्हाच काही अंतर पुढे आल्यावर अचानक एका वळणावर दाजीबांना एक माणूस उभा असलेला दिसला. एक उंच सडपातळ माणूस रस्त्याच्या मधोमध उभा होता. त्याच्या पोशाखावरून तो मुस्लिम असल्याचे भासत होतं. अंगात पांढरा शुभ्र कुर्ता पायजमा, डोक्यावर जाळीदार कुफी टोपी आणि छातीपर्यंत रोळणारी पांढरी दाढी. दाजीबांनी त्याच्या जवळ येताच सायकल थांबवली. तसं त्या माणसाने अतिशय शांत आवाजात दाजीबांना विचारलं,
भाईजान, इधर बस स्टॉप किधर है? मी रस्ता चुकलोय.
दाजीबांना वाटलं बिचारा कोणीतरी पाहुणा असेल. त्यांनी नीट रस्ता सांगितला. पुढच्या वळणावरून डावीकडे जा आणि मग उजवीकडे वळा बघा. तसं त्या माणसाने दाजीबांना सलाम केला आणि तो अंधारात निघून गेला. दाजीबा पुन्हा सायकलचे पेडल मारू लागला. तेव्हा साधारण 300-400 मीटर ते पुढे आले असतील आणि तेव्हाच दाजीबांचे पाय अचानक जड झाले. त्यांच्या समोर तोच माणूस उभा होता. हुबेहूब तोच पांढरा कुर्ता, तीच दाढी आणि तेच डोळे. त्याने पुन्हा तोच प्रश्न विचारला,
भाईजान, यहाँ पे बस स्टॉप किधर है? मी रस्ता चुकलोय वाटतं.
दाजीबांना वाटलं कदाचित या माणसाला कळलं नसेल किंवा मीच रस्ता सांगायला चुकी केली असेल. तसं त्यांनी पुन्हा शांतपणे रस्ता सांगितला. तसं तो माणूस पुन्हा सलाम करून निघून गेला. दाजीबाही तसं पुढे जायला निघाले. पण पुढच्याच वळणावर त्यांना जे दिसलं ते पाहून दाजीबांच्या काळजाचा ठोकाच चुकला.
दाजीबांच्या कपाळावर थंडीतही घामाचा थेंब चमकला. त्यांनी सायकल जोरात मारली. यावेळी दाजीबा तिकडे थांबलेच नाहीत. आता ते जीवाच्या आकांताने सायकल चालवत होते. त्यांचं डोकं सुन्न झालं होतं. हे कसं काय शक्य आहे? जो माणूस मागे वळून गेला होता तो माझ्या पुढे कसा काय पोहोचला? त्यांनी सायकलचा वेग वाढवला, पण जसजसं ते पुढे जात होते तसं प्रत्येक वळणावर, प्रत्येक झाडामागे त्यांना तोच उंच माणूस उभा असलेला दिसत होता. चौथ्यांदा, पाचव्यांदा तोच चेहरा, तोच आवाज.
भाईजान, यहाँ पे बस स्टॉप किधर है?
दाजीबांना आता जाणवलं की हे काहीतरी अमानवीय आहे. सायकल चालवताना त्यांचे हात थरथरू लागले. समोर रस्ता संपतच नव्हता. जणू काही ते एका चकव्यामध्ये अडकले होते. त्यांनी तसं डोळे मिटून देवाचं नाव घ्यायला सुरुवात केली आणि सायकल इतक्या जोरात मारली की चैन तुटायची वेळ आली होती. तेव्हाच अचानक मागून कोणीतरी सायकलच्या सीटवर बसल्यासारखं वाटलं. सायकल अचानक जड झाली. दाजीबांच्या कानापाशी कोणीतरी दीर्घ श्वास घेत होतं, हळूच, संथपणे. आणि मग एक थंडगार आवाजात कुजबूज ऐकू आली.
बस स्टॉप तर नाही मिळाला, पण तुझी साथ मला मिळाली.
दाजीबांनी ओरडण्याचा प्रयत्न केला, पण आवाज फुटतच नव्हता. कसाबसा देवाचा मंत्र म्हणत त्यांनी शेवटचं वळण पार केलं आणि लांबून त्यांना घराचा दिवा दिसला. घराच्या अंगणात पोहोचताच त्यांनी सायकल फेकून दिली आणि जोरात धावत जाऊन दरवाजा ठोठावला. सखुबाईंनी दरवाजा उघडताच दाजीबा थेट जमिनीवर कोसळले. ते पूर्णपणे घामाने भिजले होते आणि त्यांचं शरीर बर्फासारखं गार पडलं होतं. दुसऱ्या दिवशी दाजीबांना प्रचंड ताप भरला होता. ते सारखे पुटपुटत होते. तो माणूस, पांढरा पांढरा कुर्ता, लांब सफेद दाढी. तेव्हा गावातील वैद्यांना बोलवण्यात आलं. औषधोपचार केल्यावर 2-3 दिवसांनी ते पुन्हा ठणठणीत झाले. पण त्या रात्रीनंतर दाजीबा पूर्ण बदलले. त्यांनी कोंबड्यांच्या झुंजीवर पैसे लावणं कायमचं सोडून दिलं. मित्रांसोबत कट्ट्यावर बसणंसुद्धा बंद केलं. सखुबाईला वाटलं की तिच्या प्रार्थनेचं फळ तिला मिळालं. पण दाजीबांना जे दिसलं होतं ते फक्त त्यांनाच माहिती होतं.
नीरजने आम्हाला सांगितलं, त्याच्या आजोबांनी शेवटपर्यंत त्या बस स्टॉप शोधणाऱ्या माणसाचं कोडं कोणालाच उलगडू दिलं नाही. तो माणूस खरोखरच एखादा जीन होता, एखादं भटकतं प्रेत होतं की दाजीबांना चुकीच्या मार्गावरून खेचून आणण्यासाठी देवाने रचलेला तो एक खेळ होता. आजही जेव्हा अमावास्येची रात्र असते आणि बाहेर किर्र शांतता असते, तेव्हा मला ही गोष्ट आठवते. कदाचित आपल्या आसपासही कोणीतरी पत्ता विचारत उभं असेल, आपण फक्त त्याला ओळखू शकणार नाही.